गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी घेतली शांतता समितीची बैठक. डीजे वाद्य वापरण्यास सक्त मनाई. अकरा दिवसांच्या आतच गणेश विसर्जन करा. रात्री दहा वाजेनंतर मिरवणूक संपवा. सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत स्पीकर वाजवा, कमी आवाज, अन्यथा कायदेशीर कारवाई होईल. अशा या सक्त सूचना नांदगाव येथे झालेल्या शांतता समिती बैठकीत पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी दिल्या. यावेळी ॲडव्होकेट सचिन साळवे, माजी नगरसेवक विश्वासराव कवडे, संगीता सोनवणे, रेखा शेलार यांनी देखील मंडळांना मार्गदर्शन केले. यावेळी विविध मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सीसीटीव्ही बसवा, ती एक सुरक्षा आहे. डीजे लावण्यास गुन्हे दाखल होतील. डीजेचा अट्टहास करू नका. सनई वाद्य लावा, जेणेकरून गणेश भक्तांना त्याचा त्रास होणार नाही. हायवेवर मंडळांनी विशेष काळजी घ्यावी. वीज पुरवठा सुरळीत असावा. अना अधिकृत वीज पुरवठा घ्या. मंडळाजवळ पुरेसे पाणी व वाळूने भरलेल्या बकेट ठेवा, वेळप्रसंगी कामात येतील. या दरम्यान मद्यप्राशन करणाऱ्यांवर कारवाई होईल. मंडळाची सुरक्षा मंडळानं घ्यावी. वादग्रस्त पोस्टर लावू नये. वादग्रस्त घोषणा करू नये. सोशल मीडियाचा गैरवापर करू नये. पोलिसांनी व्हिडिओ शूटिंगची स्वतंत्र व्यवस्था केली आहे. मंडळांनी स्वतःची राखणदारी करावी. गणेश मंडळांनी आचारसंहिता पाळावी आदींसह महत्वाच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. तसेच शहरात वावरणारी मोकार जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. ज्याच्या गायी आहेत त्यांनी त्या घेऊन जाव्यात, अन्यथा मोकाट जनावरे गोशाळेत देण्यात येतील असं आवाहन नगरपालिका मुख्याधिप मुख्याधिकारी नांदगाव यांनी केले. यावेळी विश्वासराव कव- कवडे, शिवकन्या संगीता सोनवणे, रेखा शेलार, ॲडव्होकेट सचिन साळवे पाटील, राजेंद्र गांगुडे यांनी मार्गदर्शन केले.